नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एकदम मस्त टेस्टी कुरकुरीत अशी नाश्त्याची रेसिपी पाहणार आहोत. करायला अगदी सोपी आहे आणि झटपट होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दीड कप पोहे घेतलेले आहेत. जे पोहे आपण पोहे बनवण्यासाठी वापरतो तेच पोहे मी इथे घेतलेले आहेत. पोहे आपल्याला एक ते दोन पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. याच्यामधलं आपल्याला सगळं पाणी काढायचं नाही, दोन ते तीन चमचे पाणी आपल्याला याच्यामध्ये शिल्लक ठेवायचं आहे, जेणेकरून आपले पोहे छान असे भिजले जातील. हे पोहे आपल्याला पाच ते दहा मिनटं असेच ठेवून द्यायचे आहेत, म्हणजे छान असे हे मऊ भिजले जातात. पाच ते दहा मिनिटानंतर छान असे आपले हे पोहे भिजले गेलेले आहेत. हे पोहे आपल्याला हाताने व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आहेत. छान असा याचा गोळा तयार झाला पाहिजे. तुम्ही हे पोहे मिक्सरला बारीक करून देखील घेऊ शकता किंवा स्मॅशरने स्मॅश करूनही घेऊ शकता. जर तुम्हाला जास्त पोहे कोरडे वाटत असतील तर तुम्ही इथे थोडासा पाण्याचा वापर करू शकता आणि व्यवस्थित आपल्याला हे पोहे बारीक करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने मी इथे हे पोहे बारीक करून घेतलेले आहेत. व्यवस्थित याचा एकजीव असा गोळा तयार झाला पाहिजे. याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत एक बारीक चिरलेला कांदा, दोन ते तीन हिरवी मिरची, मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. एक चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा अख्खे जिरे घातलेले आहेत, दोन चमचे तांदळाचं पीठ आणि एक वाटी बारीक चिरलेला पालक घातलेला आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. आणि हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. छान असा याचा गोळा तयार झाला पाहिजे. व्यवस्थित हे पीठ एकजीव करून घेऊयात. तांदळाच्या पिठामुळे छान असं याला बाइंडिंग येणार आहे. जर तुम्हाला तांदळाचं पीठ कमी वाटत असेल तर तुम्ही ते वाढवू शकता. चवीनुसार मीठ घालत आहे आणि परत एकदा आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि याचे आता आपण वडे बनवून घेऊयात. तुम्हाला ज्या आकारामध्ये किंवा ज्या साईजमध्ये वडे हवेत त्यानुसार तुम्ही इथे हे बनवू शकता. इथे मी पिठाचा छोटासा गोळा घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने मी तो गोल करून हातामध्ये असा प्रेस करून घेत आहे. आणि जसे आपण मेदू वडे बनवतो त्याच पद्धतीने मी हे वडे बनवून घेत आहे.
तुम्हाला ज्या शेपमध्ये किंवा ज्या साईजमध्ये बनवायचे आहेत तसे तुम्ही हे तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ आपलं हाताला चिकटलं जात नाही. इथे मी तुम्हाला अजून एक बनवून दाखवते. इथे मी सगळे वडे बनवून घेतलेले आहेत. आता हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. यासाठी मी कढईमध्ये तेल आधीच गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये वडे सोडून घ्यायचे आहेत. इथे छान तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपण हे वडे सोडून घेऊयात आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे वडे छान असे सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत. एक साईडून थोडेसे तळल्या गेल्यानंतर पलटून घ्यायचे आहेत आणि छान असे अलटून पालटून व्यवस्थित हे वडे तळून घेणार आहोत आपण. तुम्ही या वड्यांमध्ये पालकाऐवजी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या ॲड करू शकता आणि तुम्हाला हवे तसे हे वडे बनवू शकता. इथे आपले वडे छान असे तळले गेले आहेत. हे वडे आता आपण काढून घेऊयात आणि उरलेले जे वडे आहेत ते याच पद्धतीने आपण तळून घेणार आहोत. चवीला अप्रतिम हे वडे होतात, वरून एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत लागतात. करायला अगदी सोपी रेसिपी आहे. तुम्ही हे सकाळच्या नाश्त्यामध्ये बनवू शकता. मुले अगदी आवडीने खातील एवढे हे मस्त आणि टेस्टी होतात. हे वडे तुम्ही चटणीसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता किंवा दहीसोबतही अगदी मस्त लागतात. एकदा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. रोज रोज तेच ते पोहे खाऊन आपल्याला कंटाळा येतो आणि मुलांनाही, पण तेच पोहे वापरून अशी टेस्टी आणि मस्त रेसिपी बनवली तर सगळे अगदी आवडीने खातील आणि फस्तही करतील. मग ही रेसिपी नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.